Hello everyone, welcome back to my channel. आज आम्ही बनवणार आहोत खिम्याचे कबाब. त्यासाठी खिमा आणलेला आहे, त्यानंतर पुदिना आणलेला आहे आणि फ्रेश अशी कोथिंबीरसुद्धा आणलेली आहे. हे खिम्याचे कबाब आमच्या आई बनवतात. ही रेसिपी आमच्या आईंच्या आईची आहे, जे बऱ्हाणपूरची रेसिपी आहे. आणि हे मटण खिम्याचे कबाब खायला खूप छान लागतात आणि आमच्या घरात सगळ्यांचे फेवरेट आहे. तर मग आज मी तुम्हाला दाखवते की आई कशा प्रकारे हे मटण खिमा कबाब बनवत असतात. तर सगळ्यात आधी इथे एक ग्लास पाणी घेऊन घेतलं आहे, त्यामध्ये साधारण 100 ग्रॅम चण्याची डाळ टाकली आहे.
झालं असेल ना 100 ग्राम.
डाळ आधी स्वच्छ धुवून घेतली, तोपर्यंत पाणी उकळलं आहे आणि त्यात चण्याची डाळ टाकून घेतली आहे. इकडे आई खिमा स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहेत आणि त्याला चाळणीत धुतलं आहे, कारण त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, साधारण 1 वाटी कांदा असा स्टफिंगसाठी आपल्याला नॅपकिनमध्ये पॅक करून ठेवायचा आहे, म्हणजे त्याचं सगळं पाणी निघून जातं.
स्टफिंग करायला घट्ट करून त्याचं पूर्ण पाणी काढून
अगदी कोरडा करून घ्यायचा आहे कांदा. त्यासाठी आईंनी एका स्वच्छ नॅपकिनमध्ये कांदा बांधून ठेवला आहे. आता इथे कुकरमध्ये थोडासा कांदा टाकला, अगदी 2-3 चमचे, आणि तेल टाकलं, थोडी हळद टाकली.
मसाला,
नंतर खडे मसाले घेतले थोडेसे, लवंग, वेलदोडे, काळे मिरे, शहाजिरं, दालचिनी, हे सगळे खडे मसाले आईंनी त्या कुकरमध्ये टाकून दिले आणि चांगलं परतवून घेतलं. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला खिमा टाकून घेतला आहे आणि व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्ये पाण्याचा वापर आईंनी बिलकुल केलेला नाही आहे, कारण कबाब करण्यासाठी खिमा हा कोरडाच लागतो, त्यामुळे यात पाणी अजिबातच टाकलेलं नाही आहे.
मीठ.
याला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि थोडंसं मंद आचेवर त्याला होऊ दिलं. मीठ टाकल्यानंतर खिम्याला थोडंसं पाणी सुटतं आणि कांदाही वापरला आहे आपण, तर त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच खिमा हा शिजतो. इथे बघू शकता थोडं पाणी त्याला सुटलं आहे.
हे आपोआपच खिम्याला पाणी सुटलं आहे. इथे अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर वाटून घेतली आहे. त्यानंतर साधारण 4 टोस्ट हे पाण्यात भिजवून ठेवले. याचा लगदा आपल्याला कबाबमध्ये टाकायचा आहे.
फ्लफी
इथे स्टफिंग तयार करून घेते आहे मी. एक वाटी तो जो आपण कांदा ठेवला होता नॅपकिनमध्ये तो घेतला आहे. त्यात साधारण एक मूठभर असं पुदिना टाकून घेतला आहे आणि एक मूठभर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून घेतली आहे. इथे डाळ शिजली आहे आणि आपण पुरणाला जशी डाळ बारीक करून घेत असतो पुरणाच्या गाळणीमध्ये, तसंच सेम इथे आई डाळ वाटून घेत आहे. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये खिमा शिजून गेला आहे. त्याला एका कढईत काढून घेतलं. त्यात जो टोस्टचा लगदा होता तो टाकला आणि नंतर ही डाळ जी बारीक केलेली होती ती पण त्यात टाकून घेतली. यानंतर जी पेस्ट केली होती अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, मिरच्या साधारण आम्ही 4 ते 5 मिरच्या वापरल्या आहेत यात. तुम्ही चवीनुसार तिखट किंवा फिकं करू शकतात.
मीठ टाकू.
त्यानंतर याच बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकलं, थोडी हळद टाकली, थोडं धना पावडर टाकलं आणि अगदी थोडासा गरम मसाला टाकला आहे, कारण हिरव्या मिरच्या वापरल्यामुळे गरम मसाला थोडा कमीच टाकला.
थोडा गरम मसाला किंचित चिमूटभर. आपण खडे मसाले घातले पुरे. बस.
याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे जे स्टफिंग घेतलं होतं मी मिक्स केलेलं, त्यात मीठ टाकलं होतं थोडं, त्याला पाणी सुटलं आहे आणि आता यातलंही पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आता फ्रीजमध्ये ठेवले. पाणी काढ त्याच्यात चांगलं एकदम. चांगलं पाणी काढून घे आणि याच्यात घे. आपल्याला भरायला बरं पडेल. पूर्ण पाणी काढून घे त्याच्या. आता मी खुल्ला खिमा लावून घेते.
आता आई इथे कबाब बनवून घेत आहेत. असे छोटे गोळे घेऊन त्यात 1 चमचा स्टफिंग भरायचं आहे आणि त्याला पॅक करून घ्यायचं. अशा प्रकारे इथे आईंनी सगळे कबाब रेडी करून घेतले. आता हे कबाब जे आहे आपल्याला 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे ते सेट होतील. सेट झाल्यानंतर त्याला आपण फ्राय करू. आधी अंड्यामध्ये डीप करायचं आणि नंतर वरून ब्रेड क्रम्स लावायचं. आणि याला तुम्ही डीप फ्रायही करू शकतात किंवा शॅलो फ्राय करू शकतात. आम्ही इथे डीप फ्राय केलेलं आहे.
छान याला गोल्डन ब्राऊन होण्यापर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघा किती छान फ्राय झालेले आहेत. असे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर प्लेटमध्ये सर्व करून तुम्ही एन्जॉय करू शकतात. आणि हे खरंच खूप छान लागतात. तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.